तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे मित्रांनो समापती, सप्त्याची समापती आज. तर आज आनंदाचा दिवस पण आहे आणि समापती झाल्यानंतर थोडासा दुःखाचा दिवस पण, दुःखाचा म्हणण्यापेक्षा थोडासा म्हणजे नाराज नाराज फिलिंग आहे, कारण कशामुळं सप्ताह उठल्यानंतर समापती झाल्यानंतर थोडंसं नाही का वेगळं वाटतं. तर आज नाही का, आज बघूयात काय होतंय. आज सप्त्याची समापती आहे, तर तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळे मित्रांनो आवरण्याच्या तयारीमध्ये इथं आता जायचं आहे गावामध्ये सगळ्याला. आता बघते तिकडं सगळे मस्त फोटो बिटो शूट चालू आहे त्यांचा मस्त. आता सगळे ज्याच्या त्याच्या कामामध्ये आवरण्यात चालू आहे. तर मित्रांनो आता चला जाऊयात सप्त्याकडे. आता मस्त माहोल झालेला आहे. आता सगळ्यांना आनंदाचा उत्सव आहे जाण्यासाठीचा, भरपूर आनंद झाला आहे सगळ्याला. आता पण आपण जाऊयात लवकरात लवकर. ते घटना असतात त्या जर आपण सोडून जर घडल्या तर मग आपल्याला प्रॉब्लेम, आपल्याला सगळं कॅप्चर करता येत नाही व्हिडिओमध्ये. तर चला जाऊयात आता मस्तपैकी. गोळेगावचे कार्यकर्ते आता सध्या नारळ न्यायला आले आहेत. दरवर्षी नारळी सप्ताह प्रत्येक गावामध्ये होत असतो. सगळे काही लोक नारळ घेण्यासाठी पारगावला आपल्या गावाला आले आहेत. ऑनलाईन फ्लिपकार्टने एक शर्ट ऑर्डर केला होता, तो आलेला आहे, आता घातला मी परत. आता मला एक कुठं असा झाला की मी गावातून जाऊन मला परत इकडे यावं लागलं. घातल्यावर कसा वाटतो हे बघा, कमेंटमध्ये सांगा नक्की बघा कसला वाटतंय. आता आपले मित्र भेटले होते, ऊसाचा रस प्यायला आलते. कोणाला पिऊ घातला?
आम्ही तुमचे फॅन आहे सर.
अरे यांना 2 तासापासून म्हणतोय मी, मला रस पाजा, मला रस पाजा.
मी दुबईवरून आलेलो आहे.
पाजेला नाही, रस पाजेला आहे.
खोटं बोलायचं, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. यायला अवघड. मला अजून येईल काहीच.
दोनदा प्यालाय आणि दोनदा प्यालाय माझ्याकडून आणि माझ्या खिशातले पैसे चोरून घेतले आणि रस प्यालाय. अरे मावण्यानं काही आहे की इज्जत याला काही?
हे पक्का
अहो याला लक्ष द्यायला लावा. हे मोकार आमचे पैसे चोरीत आणि रस पित आहे. अरे काय रोहित शर्मा
आता बरोबर पक्का भिकारी होय.
हे पंढरपूर मध्ये चोरी करीत असतो.
हा तर
त्यांनी सरळ
चला
महिला दरवाज्यावर बसायचं आहे.
एक डिलेट आणि डिलीट
त्यामुळे पुरुषांना त्या ठिकाणी बसता येणार, उभा राहता येणार.
व्हायचं ना. खरं तर आज पारगाव बीडमध्ये जिल्ह्यामध्ये पारगाव हे छोटंसं गाव आहे, तिथं गर्दी आहे आणि सर्व
गोरेगाव ग्रामस्थ.
वळला वळला मोठ्याने जोरात.
रोहित शर्मा की जय हो.
बस बस ओरडू लागलं.
बस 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 बस.
तर मित्रांनो इथं आपले सगळे फॅन्स लोक आलेत, बघू शकता जवळजवळच्या गावचे सगळे.
एक एक वर्ष सरकून घेतलं आणि मध्यंतरी आपण जो नारळ दिलेला आहे घाटशी पारगावला, तरुण पोरांनी ऐकावं म्हणून, नवीन आहे म्हणून मी सांगतो. आणि त्या मंडपामध्ये गाथा भजन असायचं. त्या मंडपामध्ये.
काय करता तुम्ही?
आम्ही इथं महाप्रसादाची वाटपाची तयारी चालू आहे.
हा, तर मित्रांनो महाप्रसाद वाटपची तयारी चालू आहे. ते ट्रॅक्टर मध्ये बुंदी चिवडा सगळा आहे. हा बुंदी.
चिवडा, महाप्रसाद.
धनंजय गरकळ, धनंजय गरकळ यांना विनंती आहे, आपण स्टेजवर यायचंय.
बाबांच्या भगवान गडाचा हा 90वा नारळी सप्ताह मला खूप आनंद वाटतो की त्याचा मान हा आपल्या घुगस पारगावला यावर्षी मिळाला. आणि चंचलही असतं, त्यामुळे चुकीच्या गोष्टींकडे आकर्षित न होता योग्य मार्गावरती तुम्ही चाललेले आहात म्हणून मला तुमचं खूप खूप कौतुक वाटतं आणि असेच योग्य मार्गावरती तुमची मार्गक्रमण करत राहा.
आणि बाकीचे वाडे मंडळी मंडप कशी आतमध्ये याव्या. मुठीने कोणालाही वाढू नका, वंगळ भरून टाका.
आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 6. आता घरी आलेलो आहे, लय दमलोय मी आज. फायनली मित्रांनो आज सप्ताहाचा समापतीचा कार्यक्रम झालेला आहे. लोकांना वेगळी फिलिंग यायला लागली, कारण काय होतं माहिती आहे का, सप्ताह संपल्यानंतर सगळे लोक सगळे नाराज नाराज राहतात. आता अंधार पडत आला मित्रांनो गावाकडं पण आता सूर्य मावळलेला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडत असतात मित्रांनो. एन्जॉय करत जा, आनंदी राहत जा, हॅपी राहत जा. तर व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रापर्यंत. Thanks for watching, bye. तर hello guys, welcome back to my video. तर मित्रांनो वैजनाथ व्हिडिओ.